तिचं नाव कुमारी सोनाली प्रभाकर गावडे. ती 25 वर्षीय युवती आमच्या गावातील, आमच्या वाडीतील, इन्सुली गावातील असून ती अत्यंत शांत स्वभावाची होती, मनमिळाऊ होती आणि कुठे कोणाच्या अध्यात मध्यात अशी मुलगी नव्हती. आणि ती काय आता हे गजकौतुक झालं काय कळत नाही, अनाकलनीय आहे. गावामध्ये सगळ्यांना त्या हृदयाला चटका लावून गेली, सगळ्यांची मनं हेलावली आणि आज आमच्या गावावर खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. कारण अशी तरुण मुलगी, असं कुणाचं दुश्मनाचं पण होऊ नये असं माझं मत आहे. आणि ह्याच्या पुढे परमेश्वराने अशा घटना घडू नयेत याच्यासाठी परमेश्वराने सुद्धा सगळ्यांना साथ द्यावी, सगळे गावातील लोक सुखी राहावे आणि त्या गावडे कुटुंबियांना आज आम्ही परमेश्वराने त्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती देवो अशी ईश्वराने प्रार्थना करतो आणि थांबतो.